निफाड पाठोपाठ येवला तालुक्यामध्ये सुद्धा बिबट्यांचा वावर आता मोठ्या प्रमाणात वाढलाय आणि तालुक्यातील ठाणगावमध्ये सोपान शंकर शेळके यांच्या गीर गाईच्या गोठ्याजवळ एक बिबट्या कुत्र्याची शिकार करताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. या घटनेमुळे परिसरामध्ये बिबट्याची चांगलीच दहशत पसरली आहे आणि पिंजरा लावून त्वरित ह्या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी सुद्धा परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे.
मी सोपान शेळके, राहणार ठाणगाव, तालुका येवला. काल रात्री आमच्या गोशाळेमध्ये एक बिबट्याने आमच्या कुत्र्यावर हल्ला केला. तर ते आमच्या लक्षात जेव्हा आलं, जेव्हा आम्ही कुत्र्याला भाकर घेऊन गेलो, तर त्यावेळेस प्रत्यक्ष तो कुत्र्याला खात होता आणि त्यावेळेस आम्ही तसंच पाठीमागं आलो आणि इथं शेजाऱ्यांना फोन करून बोलवलं आणि आम्ही सर्व तिथं एकत्र गेलो. तर त्यावेळेस आम्ही त्याला हुसकावून लावलं. त्याच्यानंतर आम्ही तिथं मोठी लाईट लावून कॅमेरा परत तिथं लावला व्यवस्थित आणि त्याच्यानंतर आम्ही घरी आलो आणि 10च मिनटात तो परत तिथं येऊन त्यांनी कुत्र्याला तिथून उचलून नेलं. तर म्हणून आमचं वन विभागाला ही विनंती की लवकरात लवकर आमच्या शेतामध्ये त्यांनी येऊन इथं पिंजरा लावा, ही विनंती.